नमस्कार, एस एम आर न्यूजच्या हेडलाईन्समधून मोठी बातमी. बच्चू कडू यांचा सातबारा कोरा पदयात्रेचा अंबोडा येथे समारोप, शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, उड्डाणपुलावर सभा. चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली तीनशे अठरा किमी सातबारा कोरा पदयात्रेचा समारोप यवतमाळच्या अंबोडा येथे झाला. शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीच्या मागण्यांसह सतरा मागण्यांसाठी सतरा जुलैला अमरावतीच्या पापड येथून सुरू झालेली ही रथयात्रा चिलगव्हाण मार्गे अंबोडा येथे पोहोचली. अपेक्षेपेक्षा जास्त गर्दीमुळे नियोजित गजानन महाराज मंगल कार्यालयाऐवजी सभा महामार्गावरील उड्डाणपुलावर झाली, ज्याच्यामुळे नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्ग तीन तास ठप्प झाला. आमदार रोहित पाटील, माजी आमदार ख्वाजा बेग, हनुमंतराव देशमुख, सत्यपाल महाराज उपस्थित होते. बच्चू कडू यांनी सरकारवर टीका करत म्हटले, पंतप्रधान मोदीचा फोटो असलेले युरियाचे पोते दोनशे सहासष्ट वरून तीनशे पन्नास रुपयांना विकले जाते, पण सरकार गप्प आहे. त्यांनी तेवीस जुलैपर्यंत कर्जमाफीची अंमलबजावणी न झाल्यास चोवीस जुलैला राज्यभर ChakkaJam आंदोलनाचा इशारा दिला. अंबोडा येथे जेसीबीद्वारे पुष्पवृष्टी आणि बैलगाडी ट्रॅक्टर रॅलीने स्वागत झाले. शेतकरी, शेतमजूर, दिव्यांगांनी मोठ्या संख्येने सहभाग दर्शवला. हा लढा आता निर्णायक वळणावर आहे. कर्जमाफीचा हा लढा कसा आकार घेणार? अधिक अपडेटसाठी एस एम आर न्यूजशी जोडले रहा. धन्यवाद.